नमस्कार. तर आजच्याला मस्त अशी माझी एक तयारी आहे. तर त्यांनी मासं आणले ते, तर मासं बनवायची. त्याचा आता कालवण बनवाय घेतले मी. तर ते दुपारीच गेलो होतो जरा मेंढराला औषध आणायला पनवेलला. तर मग येताना त्यांनी मासं आणलं आणि घेतलंय आता मासं बनवायला. तर आता धुवून मस्त घेणार आहे मी. तर आता बाजरीच्या पिठाने जरा थोडस चिमूटभर टाकून चांगलं धुणार आहे, म्हणजे त्याचा वैसपणा सगळा जातो.
कसली मच्छी आणली मग?
हा, आणले ना आज सुरमा आणलाय.
तुम्हाला
हा, ठसका लागतोय का?
हा,
ठसका लागतोय.
खास का नाही, जरा जरा घासात तोडतंय, बरा झाला सर आणलाय.
हा जरा.
आता मस्त खायला गावल ना रसा बिसा.
चांगलं धुवून आणलं मी. आणि हे लिंबू आहे, तर लिंबाचा म्हणजे जास्त करून भाग मी घेणार आणि कमी करून थोडासा ठेवणार आहे, कारण त्यातला केरा नाहीसा ठेवणार आहे आणि बारा नाहीसा पिळणार आहे. अगदी लिंबू पण चांगलं मोठं होतं, त्याला रस पण भरपूर निघाला. मीठ टाकून घेते आता आणि हळद आहे. आता हळद मीठ लावून जरा थोड्या वेळ मी झाकून ठेवते त्याला, दुसरी तयारी करून घेते तवर. लसूण आणि आलं हे वाटून घेणार आहे आता आधी. अगं बाया, त्याने तर चांगल्या उड्याच मारल्या.
जरा मी एक चमच्याभर खसखस घेतली या, ती थोडीशी भाजून घेणार आहे. तर अगदी खसखस पण तडतडत वाजली तर लगेच वाटून घेणार आहे पाट्यावर. आता मेंढर पण येत्या थोड्या वेळात. आता कढई चांगली गरम झाली तर तेल टाकून घेते या. तर आता हे आलं आणि लसूण आहे ना त्या आधी टाकते, चांगलाच जाळ लागला. आता कांदा वाटून घेतलेला आहे ते टाकते आता लगेच, कारण की बिगर भाजलेलं होतं आणि खसखस ती पण भाजून वाटलेली आहे, तर ते आता टाकून घेते लगेच. आणि थोडीशी हळद टाकणार आहे कारण मागाच्या हिशोबाने. तर घरचा मसाला आहे, रशाच्या प्रमाण टाकणार आहे. आणि तो मसाला माशाचा ते टाकून घेतला. आता हे मी घरीच आपले खडा मसाला तयार केलाय तो थोडासा टाकला. आणि दाना पावडर आहे एक चमचा. मेंढर आले आता. मीठ आहे. आता मस्त असा बाकीचा सगळा मसाला तळून घेतला आणि खोबरं आणि कोथमीर वाटलेली ती टाकते आता त्यात. तर मस्त असं आता तळून घेतलं मी. वाटणाचं पाणी ओतून घेते त्याच्यात. आता पाहिजे तेवढा त्याच्यात मी पाणी ओतून घेणार आहे.
तर आता मेंढरा पण आली.
कोथमीर जरा चिरून घेते या.
कवच.
पहिलं तुम्ही खेळत असाल ना असली भांडी?
हा हा, ती बारकी भांडी खेळायचो की दाजीन मी.
होय, कोणचं दाजी?
हा,
अंकु दाजीन मी खेळायचो भांडी.
हा हा हा.
अंकु दाजीन भांडी कुठे खेळायचो ना.
भांडी कोंडी ना.
<laughs> अंकु दाजी तुम्ही भांडे कुठे खेळायचंच होय.
हा हा हा.
होय, दगडे पाहुणं ना? होय, शहापूरवाले.
तर आता हे मी मास सोडून घेणार आहे सगळं त्यात. आता मस्त असं दोन कड येऊन देणार आहे आणि खाली उतरून घेणार आहे. आता चांगल्या दोन उकळ्या काढून घेतल्या आणि खाली उतरून घेते आता. कळलं नाही ना? तर आता त्यातलं साईडला जरा काढून घेणार आहे पटकन. आता लय उशीर ठेवलं की सगळं त्याच्यात मग जास्त शिजले जाईल. जास्त शिजूनच नाही दिला मी खरं तर. म्हणजे एक दोन कड म्हणजे एक त्याला वाफ दिल्यासारखी, त्याला वाफ दिला तरी शिजतोच म्हणजे, पण लगेच खाली उतरून आता साईडला घेतला, त्याला काढून घेते. आता जे ह्यातलं मास जे काढून घेतलेलं त्याचं मी तळून घेणार आहे. तळून म्हणजे परतून थोडस तेल टाकून थोडस मी आलं आणि लसूण ठेवला होता. अजून भाकरी व्हायच्या ते ट्रॅक्टरवाला अण्णा पण पाहुणा आल्या त्या, आणि मग त्याच्यामुळं आणाय सांगितलं खरं यांना मास. आता हे थोडं थोडं सगळं मसाला त्यात जे घातलेलं आहे ते मी सगळं ह्याच्यात टाकून घेणार आहे. थोडस मीठ परत चिमूटभर, थोडीशी कोथमीर टाकणार आहे आणि एकदम अलगत मास टाकून घेणार. अलगत टाकल्यानंतर त्याला अलगतच असं हळूहळू खालीवर करणार आहे. नाही तर लय पटपट केल्याच्या नंतर फुटाफुट होईल त्यांची. आणि एकदम बारीक जाळाव.
थोडीशी वरण कोथिंबीर टाकून थोडं झाकण ठेवून घेते आता त्याच्या. तर अगदी तयारच झालं मास. आता खाली उतरून घेते. अण्णा पण आला, आलो अण्णा.
आम्हाला एक महिन्याची सोबत असते सालाबाद प्रमाणे.
म्हणजे असं
बरेच वर्षाची आमची वाटचाल चालू आहे. <laughs>
एवढं करमून जात की एका बिराडासारखं करमून जात, जणू काय दुसरं बिराडे शेजारी.
तर ते दरवर्षी आ
गावाचं एक आणि सगळंच एक आहे.
हा
एकाच गावाचं आहे आपण.
आणि मग काय म्हणजे ते दरवर्षी धान्य ट्रॅक्टरवर आणतात अवजारावर मागच्या टाकून आमच्या घरून राखावरनं. आणि मग इथं आल्यानंतर आम्ही एका बेड्यामध्ये ठेवतो शेतकऱ्याच्या. आणि मग लागेल असं ते धान्य आपण आणायचं आणि मग दळण करून भाकरी दररोज करून खायचं असं असतं. <laughs> तर चाललाय बाणायचा मस्त बाकी बेत
आलेलं काहीच वाटत नाही, पण गेलेलं लगेच कळून येतं की आज बाया एक माणूस काहीतरी कमी वाटतंय आपल्याला.
असं होतं.
हा
तर आता पारा अंधार पडला, काळो किट्ट झालं.
ते कोण घेतलं बरं मागून.
काय अण्णा गणगोत येते
<laughs>
ते गणगोत येत आपल्या जाय ना चावायला, त्यांना पण लागतंय गणगोताला,
मामा आपलं मामा नाही दाजी हे काय करायचं? <clears throat> पायाला पाय मोजे घ्यायचे.
नाही तर दुराडी करायची म्हणजे गणगोत जवळ यायचं नाही.
नाही पण पाय मोजे घेतला ना. नाही ना पाय मोजे घेतला फरक होणार का होणार कमी
आणि आम्हाला जास्तीत जास्त म्हणजे बाजरी ज्वारी ह्याचीच भाकर खायला मस्त बाकी असते.
चिकटून राहिला का काय इकडं?
तर चाललेलं आहे बाणाच्या भाकरी चुलीवरच्या. झालं का मेंढरातलं काम?
झालं.
होय. मग आजचा बेत कसं काय वाटतंय?
आजचा बेत बरा आहे.
होय.
हम्म चाललं आता उरका उरका उरकाय चाललंय आता भाकरी कालवण चाललं आता भाकरी झालं की उराकडं जेवाय बसायचं.
हा <laughs>
काय
आज जरा थोडंफार
हाय माहित त्यांचं बी उरकू लागायचं चाललंय मग.
आ <laughs> माझ्या थरकाट
काय आता उरकं लागायचं काय नाही, कांदा चिरायचं दुसरं काय आता का वरी कांदा चिरायला लावणार आहे मला माहिती आहे. दुसरं काय नाही काम लावणार.
काहीतरी काम केलं पाहिजे पोटा पाण्यासाठी.
हा ते तेवढंच तेवढंच लावणार आहे काम आता. तिथलं कांदा घ्या चिरावा आता.
मग आता कांदा बारीक बारीक येते, चिरलं तर बरं होईल म्हणलं.
तेच ना माझ्या डोक्यात होतं म्हणलं काम काय मला सांगे ना.
तर मस्त बाकी लिंब पण इथं.
दोनच, एकच कापते, नंतर एक कापते लागल्या.
तर बाण आहे, कांदा लिंबू पण कापून घेतले.
तिखट लागतंय नाही बाय, थोडं ऊन करा म्हणलं, थोडं गारठ्याचं गार बी होतंय, दायवर पडतंय.
कालवण परत गरम करायला ठेवलं काय? बसले ते किसन अण्णा.
बसा की तुम्ही पण आता.
आता दमा वाढत्या.
हा बसतो.
दोन्ही गोष्टी दादा पण
आता काय झालं, बारकी ताटली जरा दुसरी का गुतली तर काहीतरी भांडत आपलं कशा तरी वाढायचं नाही यांना.
मग काय,
घेतलंय डाब्याचं टोपानं वाढाय आता.
असू द्या तर रानात काय चालतं आपलं.
चालतंय आपल्याला असं
आपल्याला काय भेटेल ते चांगलं.
भेटन ते चालतंय. घ्या शिजवून देते जरा तुम्हाला हे ताट.
मस्त आहे.
नाही, माशाला काटा कमी आहे. हा
कमी करा.
सगळ्याकडे कोरडं झाले मासे.
मस्त आहे,
मस्त झालं,
हम्म?
मस्त आहे.
एक नंबर आहे.
अगदी एकच नंबर झाले आजचा माशाचा कोरड्या.
मेंढराचं भारी डोळं चमकतात.